राम राम शेतकरी मित्र. शेतकरी मित्र, मी आपला शेतकरी मित्र दत्ता बोधे आणि तुम्ही पाहत आहात gavkari apla shetkari mitr हे आपलं यूट्यूब चॅनल.
राम राम
तर आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण गाडे सावरगाव ह्या गावाला आलो होतो, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. ह्या गावामध्ये आपला विगर बायोटेकची vigar Biotech Private Limited Indore ह्या कंपनीची मालविका ह्या सोयाबीनवर आपण आज इथं पीक प्रात्यक्षिक हा कार्यक्रम घेतलेला आहे. जवळपास तुम्ही जर मागच्या साईडला जर बघितलं तर जवळपास 1000 शेतकऱ्याचा ह्या जागेवर कार्यक्रम आपण घेतलेला आहे. तर ह्या कार्यक्रमासाठी भरपूर शेतकरी आले, तर शेतकऱ्याचा चांगला प्रतिसाद आहे आणि आपले मिलिंद कांबळे साहेब पण आपल्या ह्या कार्यक्रमाला आहेत, पुन्हा आणखीन विलास राठोड साहेब पण आहेत तर आणि स्वतः शेतकरी पण आपल्या कार्यक्रमाला आहेत. तर आज ह्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आपण हे सोयाबीनवरचा कार्यक्रम घेतलेला आहे. ह्या सोयाबीनला पेरणी केलेली आहे 14 जून. 14 जून ह्या दिवशी ह्यांची सोयाबीन पेरली, म्हणजे आजच्या दिवशी जवळपास 3 महिन्याच्या आसपास ह्या सोयाबीनला झाली आहे आणि आपली सोयाबीन काढणीस आलेली आहे. तर पीक प्रात्यक्षिक घेतलंय ह्याचं कारण म्हणजे किंवा ही सोयाबीन कशा प्रकारे आली आणि इतर शेतकऱ्याला पण ह्याचा फायदा झाला पाहिजे म्हणून हा पीक प्रात्यक्षिक कार्यक्रम घेऊन इथं शेतकऱ्याला ही सोयाबीनचा डेमो दाखवण्यात आला. तर साहेब राम राम.
राम राम.
आपले मिलिंद कांबळे साहेब आहेत, यांच्याकडून आपण आज जाणून घेऊ किंवा मालविका ही सोयाबीन कशा प्रकारे येते आणि हिचे रिझल्ट कसे आहेत, शेतकऱ्याचा काय अनुभव आहे आणि आणखीन पण साहेब आम्ही ह्याच्यामध्ये काय बदल केला पाहिजे हे आम्हाला एकदा आमच्या शेतकऱ्यासाठी सांगा.
प्रथमतः सर्व शेतकरी बंधूंचे या ठिकाणी vigar Biotech Private Limited Indore या कंपनीच्या वतीनं मी सहस्र स्वागत करतो. आपण पाहू शकता ही Malvika research soybean Vigar Biotech Private Limited Indore या कंपनीचं रिसर्च सोयाबीन माल मालविका आहे.
हो,
या ठिकाणचे दिगंबरराव आहेर या शेतकऱ्यांनी मालविका या सोयाबीनची लागवड दिनांक 14 जून 2025 रोजी केली होती.
हो,
शेतकऱ्याच्या तोंडून आपण त्यांच्या या ठिकाणी आपण जर्मिनेशन पहिल्यांदा समजून घेऊ. दादा, तुम्हाला जर्मिनेशन याच्यामधलं कसं वाटलं होतं? उगवण शक्ती जवळपास 90 ते 95% सोयाबीनची उगवण शक्ती झालेली होती.
म्हणजे सोयाबीन चांगली झाली. साहेब, आता उगवण शक्ती झाल्याच्या नंतर ह्या सोयाबीनला कशा प्रकारे पुढचं नियोजन केलं पाहिजे गवताचं ह्याचं?
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण सोयाबीनची पेरणी करत असताना लागवड ही त्याचं अंतर अतिशय मेंटेन करणं गरजेचं आहे. इतर शेतकरी बंधूंना आपण जे प्रचलित पद्धतीनं लागवड करत आहात सध्या, ती न करता त्याला थोडंसं बगल फाटा देऊन आपण 3.5 फुटावरती बेडवर लागवड केली तर अतिशय उत्तम प्रकारे आपण याच्यामध्ये टोकन यंत्राने चांगल्या प्रकारचा ॲव्हरेज आपण घेऊ शकतो.
हां, टोकन यंत्राने. हां साहेब, हे जे आपलं गवतासाठी ह्यासाठी काय केलं पाहिजे शेतकऱ्यांनी? आता आपण जर बघितलं भरपूर शेतकऱ्याच्या शेतामध्ये गवताचं मेन प्रॉब्लेम आहे, तर ह्या सोयाबीनवर कोणती जास्त करून तणनाशकची फवारणी ही केली पाहिजे असं काही?
साधारणतः आपण शेतकरी बंधूंनो बघितलं असेल की सोयाबीनमध्ये जवळपास 25% उत्पादनामध्ये घट ही आपल्या शेतामध्ये तणामुळे होत असते. तर मार्केटमध्ये सध्या प्रचलित जे या ठिकाणी तणनाशक आहे त्यामध्ये स्ट्रॉंग आर्मर सारखं बुरशीनाशक जे आहे ते आपण 48 घंट्यामध्ये त्याला जर मारणी पेरणीपूर्वी जर त्याची पेरणी केल्याच्या नंतर 48 घंट्यामध्ये जर आपण फवारा मारला तर त्या ठिकाणी आपल्याला हे पीक तणविरहित होईल. त्याचबरोबर त्याच्यानंतर एक 35व्या दिवशी मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपन्याचे त्याच्यामध्ये तुमचं ओडिशी असेल का परशूट असेल असे वेगवेगळ्या कंपन्यांचे मार्केटमध्ये सुद्धा तणनाशक अवेलेबल आहेत. तर साधारणतः शेतकऱ्यांनी आपल्या तणानुसार 2 तणनाशकं घेणं अतिशय गरजेचं आहे. एक तर पेरणी केल्याच्या नंतर 48 घंट्यामध्ये, त्यानंतर पेरणी झाल्याच्या नंतर 35व्या दिवसामध्ये फ्लॉवरिंग येण्याच्या अगोदर. त्यामुळे आपल्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपल्याला फरक जाणवेल.
साहेब, ही जी आपली सोयाबीन आहे ह्या सोयाबीनच्या पानाचा आकार जर आपण बघितला तर हे असं थोडंसं हे असा गोल असल्यासारखा पानाचा आकार आहे.
बरोबर.
तर ह्याचा काय आपल्याला ह्या झाडाला फायदा होऊ शकतो ह्या पानाचा?
ह्या व्हरायटीमध्ये जर आपण पाहिलं तर ह्याच्यामध्ये इतर व्हरायट्या जर बघितल्या आपण मार्केटच्या तर कोणत्या लिंबूळत्या पानाच्या येतात, पण ह्या पानाचा आकार हा गोलसर पानाचा आहे. त्यामुळे काय होतं याच्यामध्ये की जे हरितद्रव्य आहे ते हरितद्रव्य या पानामध्ये चांगल्या प्रकारे असते आणि तुमच्या झाडामध्ये चांगल्या प्रकारे यील्ड देण्याची कॅपॅसिटी, हरितद्रव्य अपटेक करण्याची, जमिनीमधून जे आपण वेगवेगळे फर्टिलायझर जे देतो त्याचं डोस अपटेक करण्यासाठी ह्या पानाचा मदत होतो. दुसरी गोष्ट, सोयाबीनचं पीक म्हणलं की सोयाबीनवरती येलो मोझॅक आणि चारकल रॉड सारखे या ठिकाणी विषाणूजन्य रोग येत आहेत. तर ह्या रोगाचा प्रादुर्भाव ह्या रसशोषक किडीमुळे होत असतो. त्यामध्ये तुमचं पांढरी माशी असेल, खोडकिडा असेल, त्याच्यानंतर तुमचं चक्री भुंगा असेल, त्याच्यानंतर तुडतुडा असेल, फुलकिडी असेल, यांचा सुद्धा आता सोयाबीनवरती फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव दिसत आहे. तर हे गोलपान असल्यामुळं साहजिकच रसशोषक किडीसाठी ही व्हरायटी अतिशय प्रतिकारक्षम आहे.
साहेब, आपण जर बघितलं तर चक्री भोंग्याचे ज्यावेळेस हे होत आहे, अटॅक होतोय, त्यावेळेस हे असं जे तीन पानाचं असतं हे पान इथून गळून पडतंय आणि ते पान सुकल्या जातंय.
बरोबर बरोबर.
तर ह्याची फवारणी आणि ह्याची स्टेज काय असती म्हणजे आपण शेतकऱ्याला सांगू शकतो?
साधारणतः शेतकरी बंधून आपण बघा की आपल्या ह्याच्यामध्ये सोयाबीनमध्ये जर बघितलं तर प्रामुख्याने 2 किडीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. त्यामध्ये चक्रीभुंगा आणि खोडकीड. आताच आपण म्हटल्याप्रमाणे सोयाबीनमध्ये 35 ते 40% घट ही चक्रीभुंगा आणि खोडकीड या किडीमुळे होत असते आणि साधारणतः ह्याचा जर प्रादुर्भाव बघितला आपण तर 30 ते 35व्या दिवशी होत असतो. तर शेतकरी बंधून याच्यासाठी थायमॉक्झॉन प्लस लॅम्बडा याचं कॉम्बिनेशन जर घेतलं तर आपण चक्रीभुंगा असेल, खोडकीड असेल आणि त्याच्यावरती येणारा रसशोषक किडी असतील याचा चांगल्या प्रकारे आपण बंदोबस्त करू शकतो. मार्केटमध्ये लॅम्बडा प्लस थायमॉक्झॉन प्लस लॅम्बडा याचं कॉम्बिनेशन उपलब्ध आहे. ते आपण टाकीला 20 मिली या प्रमाणामध्ये वापरू शकता.
परत आणखीन याच्यावर मेजर जे प्रॉब्लेम आहे आपला किंवा येलो मोजेकचा, बऱ्याच जागेवर आपण पाहिलं की येलो मोजेक ज्याच्या सोयाबीन आला त्याच्या सोयाबीनवर कमीत कमी 10 ते 20% घट होते असते.
बरोबर.
तर येलो मोजेकसाठी काय केलं पाहिजे?
मी आता सांगितल्याप्रमाणे आपण जर बघितलं की येलो मोझॅक हा रोग आहे तो रसशोषक किडीमुळे होतो, त्यातल्या त्यात पांढऱ्या माशीमुळे होतो.
हां हां
या पाण्याचा आकार गोल आणि पांढरं पान जे आहे अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आणि पाण्यामध्ये हरितद्रव्य हे भरपूर मोठ्या प्रमाणात असल्यामुळं याच्यावरती रसशोषक किडीचा प्रादुर्भाव होत नाही. या ठिकाणी दिगंबरराव आयरे साहेब आहेत, यांनाही आपण विचारू शकता की यांच्या शेतामध्ये आता हे 90 दिवसाचा जवळपास प्लॉट झालेला आहे आणि आता 10 ते आणखीन 5 ते 10 दिवसामध्ये हा प्लॉट काढणीला येईल. तर आयराव साहेब, आपल्याला याच्यामध्ये तुम्हाला कुठं झाडं पिवळे पडलेले दिसले का या व्हरायटीमध्ये आतापर्यंत?
नाही. म्हणजे शेतकरी मित्रांनो, येलो मोजेकचा ह्या सोयाबीनवर बिलकुलही अटॅक झालेला नाही असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे. तर साहेब, आता ह्या सोयाबीनचे दाणे एकदम ठोकर येतं. आपण जर बघितलं तर आता हिचे दाणे एकदम ठोकर येतं. बाकीच्या जर सोयाबीनचे जर 100 दाणे जर घेतले आणि ह्या सोयाबीनचे 100 दाणे घेतले तर नक्कीच ह्यांचं वजन हे जास्त येऊ शकतंय.
जास्त येऊ शकतं.
असे ठोकर दाणे त्याच्यात. पण तरी पण आणखीन शेतकऱ्यांनी हे दाणे चांगल्या प्रकारे पोसावं, ह्याला चमक यावा, ह्यासाठी आणखीन काय केलं पाहिजे?
निश्चितच मित्रांनो, सोयाबीन म्हणलं की सोयाबीनमध्ये सोयाबीनचा जो मेन स्रोत आहे तो ऑइल आणि प्रोटीनचा स्रोत आहे आणि ऑइल आणि प्रोटीनची मात्रा यामध्ये निश्चितच जास्त आहे मालविका या व्हरायटीमध्ये. पण ह्याच्यामध्ये आपल्याला आणखीन चांगल्या प्रकारे दाणा पोचला पाहिजे, यासाठी मग आपण 0050 असेल, चांगल्या प्रकारचं बायोस्टिम्युलंट असेल, यामध्ये पोटॅश असेल किंवा स्फुरद असेल, यासारख्या खताचा जर आपण वापर केला, ड्रिचिंग केली किंवा आपण ड्रिप वॉटर सोडलं किंवा फर्टिकेशनमधून जर दिलं तर निश्चितच हा जो दाण्याचं वजन आहे हे आणखीन वाढू शकतं. आपण बघू शकता की इतर व्हरायटीचे 100 दाणे आणि मालविका या व्हरायटीचे जर 100 दाणे घेतले तर दोन्हीमध्ये 100 साधारणतः 2 ग्रामपर्यंत वाढ झालेली दिसेल. इतर सोयाबीनचा दाणा हा 100 ग्राम, जो 100 दाणे आहेत तो 10 ग्रामचा भरला जाईल आणि मालविका या व्हरायटीचा जो दाणा आहे तो निश्चितच 12 ग्रामपर्यंत भरला जाईल. म्हणजे 2 ग्राम तुम्हाला जास्तीचं या ठिकाणी उत्पादन तुम्हाला 100 दाण्यातून भेटेल.
तर मित्रांनो, आयरे साहेब आहेत, त्यांना आपण विचारू की दादा तुम्ही काय सांगता, बाकीच्या शेतकऱ्याला काय सांगता किंवा सोयाबीन पेरली पाहिजे का नाही, काय वाटतंय तुम्हाला?
पेरली पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्यांना पेरली पाहिजे.
हा, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याने ही सोयाबीन पेरली पाहिजे, चांगलं उत्पादन ह्या सोयाबीनमध्ये मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडं आज ह्या गाडे सावरगावला जो पीक प्रात्यक्षिकचा जो कार्यक्रम झाला ह्याच्यामध्ये मिलिंद कांबळे साहेब असतील, राठोड साहेब असतील आणि आलेले सगळे शेतकरी
श्री
श्री ॲग्रोटेक जालना.
दायमा साहेब, राजेश दायमा.
हा? श्री ॲग्रोटेक
श्री ॲग्रोटेडर्स जालना.
श्री ॲग्रो ट्रेडर्स जालना, दायमा साहेब हे पण आपल्या ह्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले आहेत. तर मित्रांनो, नक्कीच विगर बायोटेकची मालविका ही आपण सोयाबीन नक्कीच पेरणी करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.
राम राम.
आपण काय करू, एक असं हे करू.